ईद सणाच्या पार्श्वभूमीवर भाजपकडनं सौगाते मोदी या मार्फत किट वाटप होते आहे. एकूणच जे गरजेचं सामान आहे त्याचं वाटप कुठेतरी करण्याचा प्रयत्न हे भाजप ईदमध्ये करू पाहत आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष Prakash Ambedkar, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. कशा प्रकारे बघताय सर, एकूणच गिफ्टचं वाटप असेल किंवा सौगाते मोदीच्या नावाने या किटचं वाटप भाजपकडनं होताना दिसतं?
जे मला वाटतं इतर पक्ष वाटप करतात त्यावेळेस वेगळं आहे आणि BJP RSSचं गव्हर्नमेंट मुसलमानांना ज्यावेळेस वाटप करते त्यावेळेस त्याला एक वेगळा संदर्भ आहे असं मी त्या ठिकाणी मानत आलेलो आहे. याचं कारण असं आहे की RSSचं जे गॉस्पेल आहे, we the nation and the brotherhood, याच्यामध्ये मुसलमानाच्या संदर्भात जे वक्तव्य केलेलं आहे ते म्हणजे एक तर तुम्हाला हिंदू धर्म स्वीकारावा लागेल, नाहीतर तुमचा जेनोसाईड केला जातं. म्हणजे ही एका बाजूला टोकाची भूमिका त्यांनी त्यांच्या भूमिकेमध्ये मांडलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला 99पासून सत्तेमध्ये आल्यानंतर अँटी मुस्लिम भूमिका हा त्यांचा स्टँड राहिलेलाच आहे. गोध्रा रायट हे माझं म्हणणं असं आहे घडवण्यात आलेली आहे, प्री प्लॅन्ड आहे, वेल प्लॅन्ड आहे. आणि जे काही गुजरात फॉरेन्सिक लॅबॉरेटरीचे जे रिपोर्ट्स आहेत त्या रिपोर्टवरनं असं म्हणण्यात आलेलं आहे की आम्ही रेल्वेचे डबे 100 डबे जुने घेतले, बाहेरून जाळण्याचा प्रयत्न केला, बाहेरून जळाले नाही, ते आतूनच जळाले. त्यांनी अख्ख्या इन्क्वायरीवरतीच प्रश्नचिन्ह मांडून ते असं मोकळे झाले अशी परिस्थिती आहे. आता ते गुजरातमधले रिपोर्ट आहे त्याच्यामुळे तुम्हाला डिनाय करता येत नाही. पण तिकडनं गोधऱ्यापासून जे सुरुवात होत आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, त्याच्यानंतर पुन्हा सत्तेमध्ये आले आणि पुन्हा आपण बघत असाल की अखलाक असेल, पेलू खान असेल किंवा इतर शाबीर अली असेल, या सगळ्यांचा असताना पब्लिकली मॉब लिंचिंग केला जातो आणि त्याचा समर्थनार्थ व्हिडिओज आपल्याला असताना त्या सगळ्या ह्याच्यामध्ये मिळतात. आणि हे सगळं राईट विंग ज्याला आपण म्हणतो त्यांच्या दारापर्यंत जाऊन पोचतात. म्हणजे येणे घेणे करून मुसलमानांना साईडट्रॅक करायचं असा जो RSS BJPचा प्रयत्न आहे तो पूर्ण आपल्याला होताना त्या ठिकाणी दिसतोय. आणि अशा ह्याच्यामध्ये अचानकपणे सौगात मोदी असा असणारा कार्यक्रम ज्यावेळेस येतो त्यावेळेस त्याची शंका असते की हे मानवतेने केलेलं आहे की राजकीय दृष्टिकोनातून केलेलं आहे. आम्ही असं म्हणतो की हे राजकीय दृष्टिकोनातून केलेलं आहे, कारण का काही दिवसापूर्वी एक रिपोर्ट आलेला आहे की 22% हिंदूंची मानसिकता आहे की आपण देश सोडला पाहिजे. म्हणजे 22% या सरकारच्या विरोधात गेलेले आहेत. तेव्हा खरंच हे विरोधात गेलेले असतील तर आपल्याला दुसरा मतदार पाहिजे आणि म्हणून आता असताना मतासाठी मुसलमानांचं लांगून चांगून जे चाललेलं आहे ते राजकारण आम्ही असताना मुसलमानांसमोर बाहेर आणलेलं आहे आणि त्यांना असं सांगितलं की हे प्रेमाची भेट नाही आहे, तर ही राजकीय भेट आहे. तेव्हा या राजकीय भेट तुम्ही असं ओळखा. पक्षाच्या वतीने आम्ही असं मुसलमानांना सांगितले की तुम्ही ठरवा काय करायचं. तुम्ही पक्षाची भूमिका जर विचारली तर आम्ही असं म्हणून रिजेक्ट करा की ज्यातून तुम्ही असं RSS BJP पूर्ण रिजेक्ट केलेला आहे, हा मेसेज त्या ठिकाणी जातो आहे. दुसरं आमचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये की जे मौलवी इलेक्शनमध्ये पुढाकाराने भाग घेतात, काही छुप्याने घेतात, या दोघांना आम्ही असं म्हणतोय की हा सोशो रिलिजियस इश्यू आहे. मोदीचं सरकार हे तुमच्याबरोबर नाही, मुसलमानांची प्रतारणा कशी होईल ह्या सगळ्या दृष्टिकोनातून असं पाहतात. तेव्हा अशा वेळेस या मौलवींनी भूमिका घेतली पाहिजे आणि मुसलमानांना सांगितलं पाहिजे की किट घ्यायचं की न घ्यायचं. जो मौलवी ही भूमिका घेणार नाही, मुस्लिम समाज त्याच्याबद्दलची भूमिका घेईल, असा मी त्या ठिकाणी मानतोय.
कुठेतरी अपीजमेंट पॉलिटिक्स जे भाजप त्याचा विरोध करत होती तेच आज कुठेतरी या अपीजमेंट पॉलिटिक्सला बळी पडलाय असं म्हणा.
ते मी असं म्हणणार आहे की इथला सर जो कट्टरपंथी हिंदू आहे त्यांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे की आपल्याला फसवलं गेलं तर नाही ना.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की संभाजीराजे हे वारंवार विधानं करताना दिसत आहेत की कुठेतरी जी वाघ्या कुत्र्याची समाधी आहे ती कुठेतरी काढण्यात यावी आणि या संदर्भात संभाजी भिडे यांच्याकडनं देखील आता वक्तव्य येताना दिसत आहे की संभाजी महाराज कुठेतरी चुकीची भूमिका घेत आहेत.
माझं म्हणणं असं, मी याच्यावरती काही बोलणार नाही आहे, फक्त एवढंच devendra fadnavis यांना सांगणार, तुम्ही आज मुख्यमंत्री आहात. अटल बिहारी वाजपेयींना आठवा की त्यांनी असं म्हटले की जो कोणी राजदंड हातात घेतो त्याला राज्य चालवताच आलं पाहिजे आणि जो कोणी कायद्याला मानत नसेल त्याला तुम्हाला आतमध्ये टाकण्याची संधी असली पाहिजे. devendra fadnavis यांनी भीमा कोरेगावच्या वेळेस आतमध्ये टाकलं नाही, पाठीशी घातलं आणि एका दृष्टीने बळ दिलं त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. ती चूक पुन्हा आता करू नका हीच अपेक्षा माझी आहे.
दुसरीकडे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या केसमध्ये देखील सध्याला अपडेट येताना दिसत आहे. एकूणच जो सगळा तपास आहे तो आता CIDकडे ट्रान्सफर झालेला आहे आणि या संदर्भात पोलिसांवर देखील गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. याकडे कशा प्रकारे बघता आहे, काय नेमकं अपडेट?
8 तारखेला माझ्या अंदाजाने औरंगाबाद बेंचसमोर हे मॅटर लागणार आहे असं मला वाटतं आहे. तोपर्यंत आपण थांबलं पाहिजे असं मला वाटतं आहे.
दुसरीकडे Santosh Deshmukh हत्या प्रकरणी देखील कुठेतरी कबुली जबाब जो आहे तो देण्यात आल्याचं देखील पाहायला मिळत आहे आरोपींकडनं. एकूणच हे सगळं प्रकरण राजकीय होताना देखील दिसलेलं होतं आणि आता एकूण नेमके आलेले कबुली जबाब याकडे कशा प्रकारे बघता?
मी एवढंच म्हणेन त्या ठिकाणी की देशमुख कुटुंब मला ज्यावेळेस भेटायला आलं होतं त्यावेळेस मी त्यांना एक आग्रहाने विनंती केली होती की वकील जो आहे तो तुम्हाला जो पाहिजे तो मागा. माझ्या वतीने, पक्षाच्या वतीने आम्ही मुख्यमंत्र्यांना हे मेसेज पाठवून देऊ की देशमुख कुटुंबाने त्यांना जो वकील पाहिजे तो वकील त्यांनी द्यावा. आत्ता जे वकील दिलेले आहेत ते त्यांनी मागितलेलं आहे की न मागितलेलं आहे याची मला माहिती नाही. त्याच्यामुळे कन्फेशन एक वकील म्हणून कोर्टामध्ये कधी टिकत नाही, त्याची इन्व्हेस्टिगेशनच असते, इन्व्हेस्टिगेशनच टिकतं, एवढंच फक्त सांगेन.
पण जे वकील आहेत आत्ताचे उज्ज्वल निकम, ते देखील देशमुख कुटुंबियांकडनं देखील मागणी झालेली होती कुठेतरी.
मी तेच म्हणालो की त्या कुटुंबाला ज्या ज्या वकिलावरती विश्वास आहे तोच वकील त्यांनी मागवावा आणि शासनाने तो द्यावा. आता तो दिला असेल तर मग let's wait till the final results, माझं म्हणणंच आहे.
धन्यवाद बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन हेमंत कदमसह अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.